एवढ्या रेल्वे स्टेशनची नामकरण करणे ह्याला आमचा पाठिंबा, ठराव पाठवायचा आहे, पण त्याचा इतिहास सांगा जरा, म्हणजे आम्हाला कळेल, म्हणजे पाठिंबा देताना आम्हाला आनंद वाटेल. त्याचा इतिहास सांगा बघू काय काय येतो.
भास्करराव, मी तुमच्या विरोधात कधीच बोलत नाही आणि कोकणातल्या माणसाच्या विरोधात तर कधीच बोलणार नाही.
अध्यक्ष महोदय, या निमित्तानं एक बाब मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो की दादरच्या रेल्वे स्टेशनला चैत्यभूमीचं नाव द्यावं अशी मागणी वारंवार राज्यामध्ये अनेकदा घडली, त्यासाठी आंदोलन झाले, तरी राज्य सरकार दादरच्या रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी करणार का अशी मागणी मी या ठिकाणी मांडतोय. अध्यक्ष.
मध्य रेल्वे मार्गावरील करी रोड रेल्वे स्थानकाचं नाव लाल बाग रेल्वे स्थानक असं करण्याचा ठराव या ठिकाणी मी मांडतो. सँडहर्स्ट रोड रेल्वे स्थानकाचं नाव डोंगरी रेल्वे स्थानक. पश्चिम रेल्वे मार्गावरील मरीन लाईन्स रेल्वे स्थानकाचं नाव मुंबादेवी रेल्वे स्थानक. चर्नी रोड रेल्वे स्थानकाचं नाव गिरगाव रेल्वे स्थानक. हार्बर रेल्वे मार्गावरील कॉटन ग्रीन रेल्वे स्थानकाचं नाव काळा चौकी रेल्वे स्थानक. सँडहर्स्ट रोड रेल्वे स्थानकाचं नाव डोंगरी रेल्वे स्थानक. डॉकयार्ड रोड रेल्वे स्थानकाचं नाव माझगाव रेल्वे स्थानक. किंग्ज सर्कल रेल्वे स्थानकाचं नाव तीर्थंकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक याप्रमाणे बदलण्यात यावे अशी शिफारस महाराष्ट्र विधानसभा याद्वारे केंद्र शासनास करीत आहे.
मध्य रेल्वे पण मी मांडल्यानंतर आपण बोला ना, बोला.
आणि हे मंत्री महोदयांनी आता जे एवढे विषय मांडले, एवढ्या रेल्वे स्टेशनची नामकरण करणे ह्याला आमचा पाठिंबा, ठराव पाठवायचा आहे, पण त्याचा इतिहास सांगा जरा, म्हणजे आम्हाला कळेल, म्हणजे पाठिंबा देताना आम्हाला आनंद वाटेल. त्याचा इतिहास सांगा बघू काय काय येतो.
खऱ्या अर्थाने मी सरकारचं अभिनंदन करतो की या ठिकाणी मुंबईकरांची जी मागणी वर्षानुवर्षाची होती, ज्यामध्ये करी रोडचं लालबाग, सँडहर्स्ट रोड रेल्वे स्टेशनचं डोंगरी रेल्वे स्थानक, मरीन लाईन्सचं मुंबादेवी, चर्नी रोडचं गिरगाव, कॉटनगंज रेल्वे स्टेशनचं काळा चौकी रेल्वे स्टेशन, सँडहर्स्ट रोडचं डोंगरी रेल्वे स्थानक, डॉकयार्ड रोडचं माझगाव रेल्वे स्थानक, किंग सर्कल रेल्वे स्थानकाचं तीर्थंकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक. अध्यक्ष महोदय, ही मागणी वर्षानुवर्ष होती. महाराष्ट्र सरकारकडे सुद्धा, महाराष्ट्रातल्या बऱ्याच नेत्यांकडे सुद्धा. भास्कर जाधव साहेब, कदाचित आपल्या सरकारने मांडलं असतं तर अजून बरं झालं असतं, पण ते आपण मांडायला विसरलात आणि मग आता सन्माननीय मंत्री महोदयांनी मांडल्यावर विरोधाची नवीन पद्धत आपण करणार नाहीत करणार नाहीत याच्यावर माझा पूर्ण भरोसा आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या सगळ्या, अरे आता मी काय तुमच्या विरोधात बोललो का भास्करराव? मी तुमच्या विरोधात कधीच बोलत नाही आणि कोकणातल्या माणसाच्या विरोधात तर मी कधीच बोलणार नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या स्थानकांची नावं बदलण्याचा प्रस्ताव हा तातडीने केंद्राकडे पाठवावा.
याच्यावर रेल्वे स्टेशनवर, रेल्वे स्टेशनवर
केंद्रही तातडीने याला मंजुरी देईल आणि मी सरकारचं त्यासाठी अभिनंदन करतो.
रेल्वे स्थानकाचं नाव बदलण्याचा प्रस्ताव पाठवतात.
हो दे त्यांना.
तसंच काही वर्षांपूर्वी ह्याच हाऊसमध्ये 2021 साली आपण छत्रपती संभाजीनगर जे विमानतळ आहे तिथे छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव देखील देण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला होता आणि नवी मुंबईमध्ये श्री दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव असावं हे देखील आपण केंद्र सरकारकडे पाठवलं होतं. माझी सरकारला विनंती राहील की केंद्राकडून त्याच्यावर देखील स्टेटस रिपोर्ट घेऊन ह्या हाऊसला अवगत करावं त्यांनी.
अध्यक्ष महोदय, मुंबईतील अनेक रेल्वे स्टेशनचे नाव बदलण्याचा जो प्रस्ताव या ठिकाणी मांडण्यात आला त्याचं मी या ठिकाणी स्वागतच करतो, कारण लोकांची मागणी आणि लोकांच्या मागणीनुसार जर हे होत असेल तर त्याला कोणी विरोध करणार नाही. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं एक बाब मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो की दादरच्या रेल्वे स्टेशनला चैत्यभूमीचं नाव द्यावं अशी मागणी वारंवार राज्यामध्ये अनेकदा घडली, त्यासाठी आंदोलन झाले, तरी राज्य सरकार दादरच्या रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी करणार का अशी मागणी मी या ठिकाणी मांडतोय.
एवढं झाल्यावर झाल्यावर
अध्यक्ष.
चला.